येवला तालुक्याचे भावी आमदार आणि युवकांचे आधारस्तंभ माननीय श्री कुणाल भाऊ दराडे. कुणाल भाऊ दराडे यांचे सर्व स्तरातून वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होताना आमच्या निदर्शनात पडले. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अनन्या फिट्स आणि यांच्या वतीने सुद्धा माननीय कुणाल भाऊ दराडे आणि कुणाल भाऊ दराडे फाउंडेशन आयोजित वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा दिमाखदार पद्धतीने पार पाडण्यात आला. यावेळी शहरातील गल्लीपासून तर थेट थेट मंत्रालयापर्यंतचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांनी माननीय कुणाल भाऊ दराडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः गर्दी केली होती आणि या ठिकाणी त्यांच्या संपर्क कार्यालयावरती जनसागराची लाट उसळली होती. हिंदू मुस्लिम पंचक्रोशीतील नागरिक सर्व कुणाल भाऊ दराडे यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः रांगा लावून उभे होते. या ठिकाणी कुणाल भाऊ दराडे प्रेमी आपापल्या स्वखर्चाने येऊन सन्माननीय श्री कुणाल भाऊ दराडे यांना शुभेच्छा देताना आपण बघत आहात. कुणाल भाऊ दराडे यांनी सर्व आलेल्या सर्व मान्यवरांच्या भेटी घेतल्या, शुभेच्छा स्वीकारल्या. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण चित्रफितमध्ये बघत आहात, माननीय कुणाल भाऊ दराडे यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः गर्दी करण्यात आली. कुणाल भाऊ दराडे यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी केकवरती कुणाल भाऊंचं अगदी सुंदर असं नाव लिहून पाठविलं आणि केक आणला. त्याचबरोबर police times news twenty फोरच्या वतीने सुद्धा मुख्य संपादक काजी सलीम यांनी कुणाल भाऊ दराडे यांना शुभेच्छा दिल्या. समवेत शेरूभाई मोमीन, त्याचबरोबर मोमीनभाई पत्रकार आणि समस्त मुस्लिम युवक, त्याचबरोबर एजाज मेंबर, शकील पटेल तलवाडा. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कुणाल भाऊ दराडे यांच्या वाढदिवसासाठी कुणाल भाऊ दराडे फाउंडेशनच्या वतीने सदर अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता कुणाल भाऊ दराडे यांच्या संपर्क कार्यालयावरती येवला येथे.
बघूया, बघत रहा. पुढील काही व्हिडिओ आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो, काही फोटोज आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कुणाल भाऊ दराडे यांना मोठा हार सुद्धा या ठिकाणी आणण्यात आला. कुणाल भाऊ दराडे यांचे आमदारकीचे स्वप्न मतदारसंघातील युवा पिढी आणि चाहते साकार करून दाखवितील आणि विधानसभेत नक्की कुणाल भाऊ दराडे यांना आमदार रूपी बघण्याची इच्छा सर्वसामान्य जनतेची आहे आणि सर्व युवक कुणाल भाऊंना आमदार रूपी बघण्यासाठी अपेक्षा उराशी बाळगून आहेत. आणि कुणाल भाऊ दराडे हे सुद्धा आमदार झाल्यानंतर या तालुक्याचे युवकांचे स्वप्न साकार करतील असे सुद्धा अपेक्षा या ठिकाणी चाहत्यांनी बोलून दाखवली. पोलीस टाइम न्यूजकडे त्यांनी आपल्या भावना व्यक्त सुद्धा केल्या, परंतु आम्ही त्या सदर भावना, सर्व भावना आपणास यावेळेस राजकारणाची चाहूल नाहीत, त्यामुळे आम्ही दाखवण्यासाठी ते रोखून ठेवले आहेत. नक्की आम्ही त्या निवडणुकीच्या दरम्यान नागरिकांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत. कुणाल भाऊ दराडे यांना त्यांचे पिता आमदार नरेंद्र दराडे, काका आमदार किशोर दराडे यांचा वारसा नक्की कुणाल भाऊ दराडे पुढे चालवतील अशी अपेक्षा बाळगतो. Police time news twenty फोरसाठी काजी सलीम, येवला.